शिवसेनेवरती आरोप करणाऱ्या गौरव कोडगिरे यांना बजावली कायदेशीर नोटीस काल शिवसेनेचे माजी प्रमुख गौरव कोडगिरे यांनी पत्रकार परिषद घेऊन शिवसेनेवरती विविध प्रकारचे आरोप केले होते या प्रकाराचा त्यांनी पुराव्यासह खुलासा करावा यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेचे महानगराध्यक्ष प्रकाश मारावार व मनोज यादव यांनी पत्रकार परिषद आयोजित केली होती गौरव कोडगिरे यांनी केलेले आरोप हे खोटे असून पदगिल्यानंतर गिल्यानंतर कुणी उलटसुलट शिवसेनावरती आरोप करत आहे अशा आरोपाला आम्ही जशाच तसे उत्तर देऊ त्यासाठी शिवसैनिक कटिबद्ध आहे असा देखील इशारा आरोप करणाऱ्यांना पत्रकार परिषदेमध्ये दे देण्यात आला आहे व त्यांना शिवसेनेच्या वतीने कायदेशीर नोटीस देखील बजावण्यात दे आली आहे अशी माहिती दिली काय काल ज्यांची पक्षातून हकालपट्टे झाले शिवसेना भवनातून माजी प्रमुख बंडू खेडकर माजी शहरप्रमुख गौरव कोडगिरे यांची काल सामनाच्या पत्राकडून त्यांची हकालपट्टी झाल्यानंतर स्वाभाविकच आहे जनता पदावरून काढल्यानंतर नाराज होऊन त्यांनी जे आरोप केलेले त्या आरोपात काय तथ्य नाही परंतु त्यांनी उद्धवसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त नांदेड शहरातील शिवसैनिकांचा मेळावा महानगर शिवसेनेतर्फे ठेवण्यात आला होता नांदेड संपूर्ण नांदेड शहर भगोमय झालं असताना एक नवचैतन्य वातावरण नांदेड शहरात निर्माण झालं आहे नांदेड शहरातील सर्व पदाधिकारी उत्साहात असताना या मेळाला गालबोट लावण्याचा प्रकार ज्यांनी केला पक्षाने तात्काळ कडक कारवाई केलं मी पक्षप्रमुखांचं आदरणीय उद्धवसाहेबांचं अभिनंदन करतो की पक्षशिस्तीमध्ये सगळ्यांनी काम करायला पाहिजे आणि पक्षाची चौकट गेल्यानंतर पक्ष शिस्तभंगाची कारवाई करणार असेल आणि काल गौरव माजी शहरप्रमुख गौरव कोडगिरेने जे पत्रकार परिषद के घेऊन नेत्यांच्या विरोधात आरोप केलेले आहे ते आरोप म्हणजे पदावरून हकालपट्टी केल्यानंतर नैराश्यातून केलेला प्रकार असून मी गौरव कोडगिरेने किंवा त्यांना आवाहन करतो की, की आपण इतके दिवस शिवसेनेमध्ये असताना का केलं नाही तुम्ही आरोप तुमची हकलपट्टी झाल्यानंतर पक्षात हका का करता तुम्ही आणि ज्यांनी त्यांनी ज्या पद्धतीने आरोप करत आहेत आरोप अत्यंत चुकीचा आहेत आणि विषय मी गौरव कडगिरांना किंवा त्यांच्या सहकाऱ्यांना आव्हान करतो की सन्मान्य पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आमचे दैवत आहेत ठाकरे परिवार आमचा दैवत आहे गेल्या चाळीस वर्षापासून मी शिवसेनेमध्ये काम करतो एकोणनव्वदच्या दरम्यान अठ्ठ्याऐंशीच्या दरम्यान मी शिवसेनेत आल्यानंतर दोन मार्च एकोणीसशे नव्वदला ला जे डी आर देशमुखची विजय मिरवणूक निघाली लाठीचार ला... झाला त्या लाठीचारमध्ये माझ्या एका उपशाखा प्रमुखाचं पाय गेला गोळीबार झाला तेव्हापासून कार्यरत असलेला मी शिवसेने आणि त्यांनी म्हणतात की उद्धव साहेबांवर मी टीका केली त्यांना आव्हान आहे की माझी क्लिप दाखवावं मी कायदेशीर नोटीस दिलेली आहे आणि एका स्थानिक वर्तमानपत्रामध्ये तशी बातमी आली त्यांना पण मी नोटीस दिलेली आहे की नाहीतर मी अब्रू नुकसानाची दावा त्यांच्यावर ठोकलेली गौरव कोडगिरीला नोटीस दिली हो गौरव कोडगिरेला आणि ज्या वर्तमानपत्रांनी बातमी दिली आज, आज दोघांनाही मी ब नोटीस दिलेली आहे की तुम्ही माझी बाईक दाखवायची की मी सन्मानिय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबावर टीका केली माफ करून जर कोणी जर करत असाल तर त्याला अर्थ नाही आणि कायदेशीर नोटीस दिली कायदेशीर मार्गानेच आम्हीच त्यांना लढा देऊ आणि त्यांनी जे हकालपट्टी केल्यानंतर त्यांनी दोन दिवसापासून जे धुमाकूळ गाठलेलं आहे त्याला रना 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 रना। तर त्याला कडवट शिवसेने जशात तसं उत्तर देतील शिवसेने कधी घाबरणार नाही आणि पळकुट्या राहणार नाही आम्ही शिंदे गटाला तर खेळतो हा तर काय हा तर याची पक्षातून हकालपट्टी झालेली तर आपल्याला विनंती आपल्या माध्यमातून की आपण बातमी देत असताना सत्य क्रॉस चेकिंग करायला पाहिजे कोणी काही बनलं आता गौरव कोळगिरीतलाची परिस्थिती काय आहे कशा प्रकारे तो शहर प्रमुख असताना प्रकारे पक्ष कार्य केले पक्षाची पूर्ण त्याचा बायोडाटा तयार केले होते अकार्यक्षम म्हणून त्याला काढण्यात आले